Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. सावित्रीबाई फुले पुण्यतिथीनिमित्त छत्रपती शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीने माहितीचा अधिकार कार्यशाळा संपन्न. Vishwa 24 News Akola प्रतिनिधी राजेश पाटील खारोडे. माहितीचा अधिकार अंमलबजावणीसाठी जनतेने जागरूक राहणे गरजेचे. गजानन हरणे, अकोला. माहितीच्या अधिकारामुळे जनतेला नाकारत असलेली माहिती जनतेला मिळत आहे. खासदार, आमदारांना जी माहिती मिळते तीच माहिती या देशातील सामान्य नागरिकाला मिळत आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे कामे मार्गी लागले आहेत. शासनाच्या तिजोरीतील पैसा जनहितासाठी खर्च होतो की नाही हे पाहण्यासाठी रखवालदाराची भूमिका सामान्य नागरिक वटवू लागला. हे काही भ्रष्ट अधिकाऱ्यांना सहन न झाल्यामुळे ते या कायद्याला निष्फळ ठरविण्यासाठी याची अंमलबजावणी योग्य रीतीने पार पाडत नाहीत. उलट हा कायदा संपविण्याचा कट भ्रष्ट शासकीय यंत्रणेने चालविला असल्याचे प्रतिपादन तेल्हारा येथील शिवाजी हायस्कूलमध्ये माहिती अधिकार कार्यशाळेला संबोधित करताना निर्भय बनो जन आंदोलनाचे संयोजक तथा समाजसेवक गजानन हरणे यांनी केले. छत्रपती शंभूराजे प्रतिष्ठान, प्रहार संघटना, निर्भय बनो जन आंदोलनाच्या वतीने विद्येची देवता सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त विविध कायद्याच्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख वक्ते, तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून समाजसेवक गजानन हरणे हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये राजेश पाटील खारोडे, जिल्हा महासचिव प्रहार संघटना, निर्भय बनो जन आंदोलनाचे संघटक राजू पुडकर, बंडू पाटील नेमडे, शेतकरी आघाडी उपजिल्हा प्रमुख निलेश नेमाडे, सरपंच रायखेड खालिक शहा, सामाजिक कार्यकर्ते आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व हार अर्पण मान्यवरांच्या हस्ते पार पडले. यावेळी मार्गदर्शन करताना गजानन हरणे म्हणाले की, माहितीचा अधिकार हा कायदा ज्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना अडचणीचा वाटू लागला ते अधिकारी चुकीची माहिती देणे, निर्दिष्ट वेळेत जाणून बुजून माहिती न देणे, अर्ज न स्वीकारणे, पोचपावती न देणे, सहज माहिती उपलब्ध असून सुद्धा वेळेत न पुरविणे, काही अधिकारी माहिती मागणाऱ्या नागरिकाला जाणून बुजून मानसिक आर्थिक त्रास देणे, धमकी देणे, तसेच आर्थिक आमिष दाखवून सदर माहिती दाबवण्याचा प्रयत्न करणे, माहिती देण्यास टाळाटाळ करीत आहेत. आकाशवाणी, दूरदर्शन, वृत्तपत्रे या माध्यमातून या कायद्याचा प्रसार व प्रचार करणे बंधनकारक असून सुद्धा शासकीय यंत्रणा हे काम जाणून बुजून टाळत आहे. दोषी आढळल्यास त्या अधिकारावर निलंबन, बडतर्फ सारखी कारवाई होण्यासाठी माहितीचा अधिकार या कायद्यात दुरुस्ती होणे गरजेचे आहे. कार्यशाळेचे संचालन व आभार प्रदर्शन शिवा पाटील खारोडे यांनी केले. कार्यक्रमाला तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामीण पत्रकार, विविध सामाजिक संस्था, संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यशाळा शांततेच्या वातावरणात पार पडली.
आज सावित्रीबाई फुले पुण्यतिथी या निमित्त छत्रपती शंभूराजे बहुउद्देशीय क्रीडा शिक्षण संस्थेच्या वतीने आज माहितीचे अधिकार कार्यशाळा आयोजित केलेली आहे तेल्हारा येथे शिवाजी हायस्कूलच्या हॉलमध्ये. यासाठी आपण मार्गदर्शक म्हणून आम्हाला लाभले या संस्थेला गजानन भरणे. आपण लोकांपर्यंत माहिती अधिकाराच्या संदर्भात काय संदेश द्याल?
आजची सावित्रीबाई फुले विद्येची देवता यांना प्रथम मी अभिवादन करतो. सावित्रीबाई फुलेंनी ज्या पद्धतीने त्या काळामध्ये जो समाज, जो वर्ग, स्त्रिया शिक्षणापासून वंचित राहिलेला होता, त्या समाजाला शिक्षण देण्यासाठी संपूर्ण आयुष्य आपलं वेचून घेतलं. अशा विद्येच्या देवता सावित्रीबाई फुले यांच्या या पुण्यतिथीनिमित्त त्यांना मी अभिवादन करतो. त्यांचाच वसा घेऊन आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये माहितीचा अधिकार असेल, ग्रामसभा असेल, दारूबंदीचा कायदा असेल, बदली संबंधित कायदा असेल, असे विविध कायदे लोकांपर्यंत पोचवून लोकांना त्यांच्या हक्काविषयी जागृत करण्याचं काम करीत आहोत. त्या माध्यमातून लोकांचे जे छोटे छोटे कामं असतात, ज्या कामासाठी त्यांना कार्यालयामध्ये गेल्यावर पैसे द्यावे लागतात, अधिकारी ऐकत नाही, असे हे कामं सहज आणि सोप्या रीतीनं व्हावे म्हणून त्यांना जनहिताचे जे काही कायदे आहेत ते कायदे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली होती. आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून लोकांपर्यंत हे जनहिताचे कायदे त्यांच्यापर्यंत पोचून लोकांचे जे काही अडणारे कामं आहेत, त्यांच्या माध्यमातून जे काही त्यांच्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी या माहिती अधिकाराचा आम्ही मोठ्या प्रमाणात जनतेने फायदा घ्यावा. आणि आपण ज्या ज्या कार्यालयामध्ये जाता त्या ठिकाणी माहिती अधिकाराचा वापर, जे काम आपलं अडलं त्यासाठी करण्यासाठी हा माहिती अधिकार वापर आपण करायला पाहिजे. आणि म्हणूनच या कार्यशाळेचे आयोजन शंभूराजे, छत्रपती शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं, तेल्हाराच्या वतीनं जे आयोजित केलेलं होतं, राजूभाऊंनी त्यासाठी पुढाकार घेतला आणि लोकांपर्यंत हा तेल्हारातील ग्रामपंचायत सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असतील, ग्रामीण पत्रकार असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, यांच्यापर्यंत खऱ्या अर्थाने हे कायदे पोहोचले पाहिजे. त्यांची ही तळमळ बघून मला खूप आनंद झाला आणि खऱ्या अर्थाने त्यांचं जे काम आहे, त्यांच्या या संस्थेचं जे काम आहे, ते खऱ्या अर्थानं असं चांगल्या पद्धतीचं काम ते करत असतात आणि या माध्यमातून लोकांपर्यंत चांगले कायदे असतील, चांगल्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.